थांबा, गाडी थांबव. आपण या ठिकाणी पाहू शकतो की हजारो गाड्या या ठिकाणी जर पाहिलं तर DBPATIL यांना समर्थन देण्यात, गाडी बाहेर काढ थोडी, समर्थन, हा थांबव, थांबव, समर्थन देण्यासाठी हजारो गाड्या या ठिकाणी ज्या आहेत त्या दाखल झालेल्या आहेत. हळूहळू एकदम हळूहळू जाऊ दे, गाडी थांबव ना, पुढे थांबव साईडला, बस. आपण पाहू शकतो की हजारो गाड्या या ठिकाणी पाहू शकतो की दाखल झालेल्या आहेत. लोकनेते DBPATIL हेच नाव Navi Mumbai विमानतळाला मिळालं पाहिजे या भावनेतून आपण पाहू शकतो की या गाड्या ज्या आहेत त्या आता पुढे निघालेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात आपण जर पाहिलं तर बाहेर काढ, बाहेर काढ,
या ठिकाणी नवी Mumbai च्या विमानतळाला DBPATIL साहेबांचं नाव देण्यात यावं याकरता ही काढण्यात आलेली भव्य कार रॅली आणि याच ठिकाणी मराठा समाज आणि दलित समाज तसेच बहुजन समाज आणि इतर अनेक सर्व प्रकारच्या समाजांनी या कार रॅलीला पाठिंबा दिलेला आहे.
थांब थांब, राईटला थांबव, राईटला थांबव, राईटला थांबव, हा बस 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 बस, थांबव, बस, थांबव थांबव, गाडी थांबव थांबव थांबव.
त्यांचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देतोय.
आपण पाहू शकतो की या ठिकाणी चलो जासई हे आव्हान केलेले DBPATIL साहेब जन्मशताब्दी वर्षानिमित्त कार रॅली चलो जासई हा नारा दिलेला आहे. माणकोली नाक्यावरनं गाडी निघालेली आहे. पुढे रेती बंदर, खारीगाव, कळवा, दिघा ऐरोली नाका, रबाळे नाका हायवे, रबाळे रेल्वे स्टेशन या ठिकाणी आपण पाहू शकतो. मोठ्या प्रमाणात ही जी कार रॅली आहे ती या ठिकाणी निघालेली आहे. पुढे घणसोली नाका, पावणे फ्लायओव्हर वाशीकडे, त्याच्यानंतर कोपरीगाव, पामबीच मार्गे, Arenja circle Vashi, Moraj circle, Sanpada, Nerul, Navi Mumbai महापालिका मार्गे, पारगाव, परत जासई इथपर्यंत ही रॅली या ठिकाणी निघणार आहे. ना स्वतःसाठी ना पक्षासाठी, प्रत्येकाने सहभाग घ्या आपल्या समाजासाठी, भूमिपुत्रांच्या हक्कासाठी. आपण या ठिकाणी पाहू शकतो की या कार रॅलीचं जे आहे ते या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे.
अरेंजा सर्कल वाशीवरून सरळ मोराज सर्कल सानपाडा.